नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे का नवीन जनरलच्या व्हिडिओमध्ये. तर आता हे बघा सुटला जनरल गट 51,000 डफळापूरचा. तर यात आता किती बैलगाडीने सहभाग घेतला आहे, कुठली बैल कुठं पळाले ते आपण सगळी बघणार आहे. तर आता एकला लागला आहे प्रमोददादा थोरात यांचा वशा व प्रकाश देवकातदादा यांचा तांबडं. तर इकडनं गुलब्या आणि अभिमानी सुंदऱ्या गेली बघा, डेंजर सुंदऱ्या. तर आता गाडी आपली पब्लिकात गेली सुरुवातीलाच, तिथनं परत आपण मागणं गेलतो. हे सलगर काळ गेलं बघा. तर इथं आता मागं पाहिल्या ही आता नितीन महाराज गाडी आणायला लागल्यात. ती आहे डावीचा खोंड नावाजलेले बैलगाडी मालक शशीशेठ बेळंकी यांचा डावीचा राजा बैल आणि उजवीचा बाळूदा यांचा गजा. तर बाळूदांनी परवाच खरेदी केल्या शशीशेठ यांच्याकडून. तर ही उजवीचा बाळूदा यांचा गजा आणि डावीचा शशीशेठ बेळंकी यांचा राजा, गाडीवर आहेत नितीन महाराज. तर त्याच्या मागं पण भरपूर गाड्या आहेत अजून. सलगर काळ्याची गाडी होती. आता ही पुढची गाडी बघूया आपण. शानरुबाया गाडी आणायला लागल्यात. उजवीचा आहे हर्षद भैया यांचा चिमण्या, बुबनाळे बंधू यांचा चिमण्या आणि डावीचा आहे विक्रमदादा यांचा बैल हरण्या. तर गाडीवान शानरुबाई ही आता पुढं आहे बघा बुलेटच्या बाई गाडी पाहायला. गाडीवानात बंडाभाऊ केला रे. डावीचा विठ्ठल शेट्टी यांचा टोकडा बैल. त्या पुढंच आहे गुलब्या आणि डेंजर सुंदर्या. गाडीवानात बबलू बस्तवडे, आयुमाने डेंजर सुंदर्या आणि उजवीचा नामदेव जानकर साहेब यांचा गुलब्या. आता त्याच्या पुढं आपल्याला गाडी दिसायला लागल्या ही प्रमोददादा वशा आणि प्रकाशदादा देवकाते यांचं तांबडं हरण्या. परवाच जी मुलाखत झाली तर त्या गाडीमध्ये गाडीवान आहेत संभादादा. त्याच्या पुढच्या गाडीत तुकाराम आहेत बघा आणि त्या पुढच्या गाडीत रावदादा आहेत. ती गाडी आता हेलिकॉप्टरची पळाल्या. इथनं आपल्याला आता जेवढं दिसते तेवढं दाखवलं. आता इथनं आता गाड्या एकामागे एक लागतात, कारण ही आता पांदीचा रस्ता आहे हो जरा. ही आता आली बघा नितीन महाराजांची गाडी. त्याच्या मागं आलं बघा महिषा सुंदर्या आणि उजवीचा बाळू कलोती यांचा बैल सुंदर्या, जो बाळूदांच्याकडनं खरेदी केलेला. गाडीवर आहेत संतूकाका पांढरे. तर मित्रांनो, संतूकाका पांढरे यांचं संपूर्ण कुटुंब हे कदाचित त्यांची तिसरी पिढी आहे ही शर्यतीमध्ये. अनेक चांगले गाडीवान त्यांच्या घरात होऊन गेलेत, बापू मामा, दादा मामा आणि त्यानंतर आता संतोष काका आहेत. तर गाड्या आता पाहायला बघा, क्रॉस लागला आहे आता संतू काका नितीन महाराजांच्या गाडीत आणि ती गाडी आता दोन्ही एक एक टाक पळाल्यात, नेटानं पळाल्यात गाड्या. गाड्यांच्यात काही जास्त अंतर नाही. तर ही गाडी खरंच मित्रांनो खास पाहिल्या तुम्हाला पुढंपर्यंत बघायला मिळणारच आहे ही संतू काकांची, कारण ही गाडी सगळ्यात मागं होती सुटायला. तर आता क्रम सांगतो तुम्हाला. ह्याच्या मागं अजून सलगर काळ्याची पण गाडी आहे, पण ती जरा जास्त गॅप आहे मामध्ये. तरी आता बाळूदांचा गजा आहे उजवीचा, नितीन महाराज आणल्या ती, आणि शशी शेट्टी यांचा राजा, गाडीवान नितीन महाराज.
तर हलून एकला परत पुढं गेल्यावर हेलिकॉप्टर एकला लागलेलं, ते तसंच एकलाच राहिले. हेलिकॉप्टरसोबत पैरा आहे विठ्ठल बापू यांचा चिमण्या, जो कुसगाव डॉक्टर यांच्याकडून घेतलेला. संतू काकांच्या पुढेच बघा शानरुबाई आहेत. बुबनाळे बंधू यांचा चिमण्या उजवीचा आणि डावीचा विक्रमदादा यांचा बैल हरण्या. त्या पुढेच बंडाभाऊ आहेत. बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या आणि डावीचा विठ्ठल बापू यांचा टोकडं बैजा. तर गाड्या आता कलरकडे चालल्यात. क्रम आता इथनं आपल्याला काय तेवढं दिसणार नाही. ड्रोनमध्ये कसं होते, ड्रोन काय लगेच वर हवेतल्या हवेत मागं पुढे घ्यायला येते. आपल्याला काही बंधनं असतात मोटरसायकल चालवत असताना, तरी पण आपण प्रयत्न करतोय मोटरसायकल जास्तीत जास्त सगळ्या गाड्या कव्हर करायचा. तर नितीन महाराज प्रयत्न करायला लागल्यात. आणि कमिटीचं मित्रांनो एक नंबर नियोजन होतं, कारण अजिबात बॅटरी वाजली नाही, मोटरसायकल लागली नाही बैलांच्या मागं. तर आता ह्या गाड्या आता पुढे हे दिसते बघा कलरच्या खचून एक 100-200 मीटर मागं आहेत. हे आता पुढे संतू काका लागल्यात. महिषा सुंदर्या ताशा पाटील यांचा आणि उजवीचा बाळू नाईक बाळू कलुती यांचा बैल आहे सुंदर्या. ही चिमण्या होता मागं. इकडं आता वशाची गाडी आहे बघा. ही वशा आणि बबलू बसवडे यांच्यात क्रॉस लागला गुलब्याच्या गाडीमध्ये. आणि इकडं तुकाराम आहेत. तुकाराम आणले ती गाडी डावीचा ब्रेकफेल पाहिजे, संतोष टेलर यांचा ब्रेकफेल पाहिजे. आणि वशाचा जरा अपघात झाला बघा. आणि उजवीचा बैल आहे अक्षा, बाज अक्षा म्हणतात बैलाला, बैलाचं नाव आहे. तर एकला आता फिरून लागले बघा, हेलिकॉप्टर लागले. विठ्ठल बापू यांचं चिमण्या आणि बाळूदा यांचं हेलिकॉप्टर भारत सरकार आहेत बघा तिथं. दोन लागलाय बुलेट छब्या आणि टोकडं बैजा लागले. आता एक आणि दोनच्या गाड्या नेटानं पळायला लागल्यात. ही आता सलगर काळ्याची गाडी गेली बघा, घरची जोडणा नकऱ्या आभूषा, गाडीवान स्वतः उत्तम दादा. राऊंडात खऱ्या अर्थानं घरची जोडणा पळते ती म्हणजे सलगर काळेवाल्यांचीच म्हणायला पाहिजे. आणि गाडीवान पण घरचाच, बैल पण घरचीच. आता एक आणि दोनच्या गाडीत शेवटपर्यंत क्रॉस लागला आहे. बाकीच्या गाड्यांचा बिंडा जरा मागं आहे, त्यामुळे आपण जरा पुढं आलोय. परत न मागं राहील तर मागंच राहीन म्हणून एकेरी वाट जास्त होती रस्त्यामध्ये.
मित्रांनो, आजचं मैदान हे कमिटीने खरोखर त्यांना नावजायलाच पाहिजे, कारण ज्यानं चांगलं केलं त्याला आपण चांगलंच म्हणणार. कारण नाईक ग्रूप यांच्या वतीने जे मैदान आयोजित केलं होतं एकदम करेक्ट म्हणजे करेक्ट पार पडलेलं. मोटरसायकल नाही, ढकली नाही, बॅटरी नाही, काय भानगड नाही. आणि चांगला प्रसाद दिला आहे कमिटीनं पोरासनी. हे पळताना मागं लक्ष देऊन पळा, असा अपघात घडू शकते, बैलांचा खोळंबा होऊ शकते. खोळंबा होता होता वाचला. आता हेलिकॉप्टरची आणि बुलेट छब्याची गाडी एक टाकच पळायला आल्या एक मागोमाग. बाकीच्या जरा गाड्या मागं आहेत, त्यांचं पण आता घ्यायला पाहिजे म्हणलं. तर आता ही आली बघा 3 नंबरची गाडी, ताशा पाटील सुंदर्या डावीचा, उजवीचा कलोती सुंदर्या. गाडीवान संतू काका, कारण कायम संतू काकाच गाडी आणतात ह्या बैलाची डावीच्या. संतू काका पण प्रयत्न करल्यात जेणेकरून पुढच्या गाड्या सापडाव्या. बघूया आता काय काय होते व्हिडिओमध्ये. इथं मागणं आली बघा गुलब्याची गाडी, उजवीचा गुलब्या आणि डावीचा डेंजर सुंदर्या, बबलू बस्तवडे गाडीवान आहेत. त्या मागं नितीन महाराज गेलेत, बाळूदादा गजा उजवीचा आणि डावीचा शशी शेट्टी यांचा राजा. तर त्यांच्यात पण क्रॉस लागलेला गुलब्याच्या गाडीत. अगं बैलांना कशी उडी मारली, शेपटीला हात घातल्या घातल्या.
तर आता तुम्हाला प्रत्यक्षदर्शी निकाल सांगतो. तर 1 नंबरला निकाल लागला आहे हेलिकॉप्टर बैजा, बावदा यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि विठ्ठल शेट यांचा चिमण्या, ही गाडी एक झाल्या. 2ला बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या आणि विठ्ठल शेट यांचा दुसरा बैल टोकडा बैजा, ही 2 झाल्या. आणि ताशा पाटील सुंदर्या आणि कलोती सुंदर्या.